आणि आहे ना पुढे हे बघा सूर्य किती मस्त एकदम एकदम कसा सोनेरी कलरमध्ये झालेला आहे. आता सूर्यास्त होईल थोड्या वेळातच. आणि हा इथला नजारा. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो ना आमच्या इथे जवळच एक समुद्र किनारा आहे आणि त्या ठिकाणी ना आज आम्ही चाललेलो आहे. इकडे आहे कार्तिक, दुर्वेश आणि दीपा सोबत आहे. तर आहे ना फॅमिली ट्रिप असणार आहे माझी आजची. तर मित्रांनो आहे ना व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो आहे ना चला आता आम्ही निघतोय पुढे. तर आहे ना तुम्हाला रस्त्यामध्ये सगळं काय काय ते दाखवणार आहे आणि समुद्र किनारा तुम्हाला आज ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. दुर्वेश हाय कर. तर आहे ना दुर्वेश आहे, गाडीला आधीच चावी लावून मोकळा झाला इकडे. हे बघा आम्ही आता निघालो इकडून घरून. इकडे कार्तिक मस्ती करतोय ते ना, कारण दीपा आहे ना कॅमेऱ्यामध्ये यायला थोडं लाजते, त्यामुळे तो म्हणतोय की मम्माला पण घे कॅमेऱ्यामध्ये, मोबाईल म्हणजे व्हिडिओमध्ये. तर आहे ना इकडे कार्तिक काय निघायचं ना इकडे आई बघ मम्मा. तर मित्रांनो चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला निघायचं ना, गाडीला आधीच चावी लावून ठेवलीस. तर दुर्वेश पण खूप खुश आहे. कार्तिक तू पण खुश आहेस ना? निघायचं ना? चला.
तर आहे ना मित्रांनो, धात्याच्या इथल्या ना पेट्रोल पंपावरती आलं आणि आता मी ते पेट्रोल टाकणार आहे. तर दुर्वेश, पेट्रोल टाकायचं आहे तुला, इथून उतरायला लागेल खाली आता. होय, पाठी जाणार कसं?
झिरो बघा.
तर मित्रांनो आहे ना, आम्ही इथे पेट्रोल पंपावरती पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे आणि आम्ही आता निघालो पुढे. तर आता इथून जवळच आहे. तर मी मगाशी सांगायला विसरलो तुम्हाला की निघताना ठिकाण सांगितलेलं नाही आहे, पण ते ठिकाण मी तुम्हाला तिथे गेल्याच्या नंतरच सांगणार आहे, कारण इथून थोडंसं आम्हाला थोडं अंतर लांब आहे आमच्या इथून. तर मित्रांनो ना, तिथे गेल्यानंतर मी कोणत्या ठिकाणी आलेलो ते तुम्हाला मी तिथे सांगणार आहे. तर मित्रांनो ना, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता मी पेट्रोल टाकलं आहे आणि आता मी निघतोय पुढच्या प्रवासासाठी. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा त्यांना हात दाखवले रत्नागिरीवाले. तर इकडे हे रवी भाऊ आहेत. चार वडापाव द्या, चार पटकन, लगेचच पाहिजे ना आम्हाला. Okay, thank you. तर इकडे नेहमीप्रमाणे दोघांनी पण आईस्क्रीम घेतलेली आहे, त्यांना काय वडापाव नको आहे. आणि ही आता दोघं पण आईस्क्रीम खात आहेत. तर मित्रांनो ना, आपण घेतला याच्यामध्ये वडापाव. आणि इकडे बघा ह्या ठिकाणी जाणे हे आता आडिवऱ्यामध्ये इथे आलो मित्रांनो. आडिवऱ्यातलं महाकालीचं मंदिर आहे इकडे. तर आहे ना इथून आता जवळच जायचं आहे आम्हाला, जवळच ठिकाण आहे ते. तर चला निघतोय आम्ही आता इथून. इकडे हां केलं चालू.
तर मित्रांनो आहे ना, हे बघा इकडे आता आम्ही आलोय खालून आडिवऱ्याच्या इकडून आलो इकडे. तिथे वडापाव वगैरे घेतला आम्ही, तिकडे भूक लागली तर म्हणूनसाठी. आणि आहे ना हा रस्ता सरळ रत्नागिरीला गेलेला आहे आणि आम्हाला जायचं आहे. बघा हे बघा इथे ह्या ठिकाणी वेत्ये चौपाटी, वेत्ये बीच आहे. तर आहे ना रस्ता थोडा छोटाच आहे इकडे, पण चांगला आहे, रस्त्याचं काम चालू आहे. तर मित्रांनो हे बघा आता आपण आलोय वेत्ये ह्या गावामध्ये. इकडे आहे ना वरती यांची घरं आहेत इकडे या साईडला लोकांची. हे बघा आता ही वाडी आहे पूर्णपणे इकडे. आणि आपण आता वेत्यात आलोय. हे बघा इकडे एक शाळा आहे या साईडला वरती. आता आपण समुद्र किनाऱ्याच्या बरोबर थोडंसं मागे आहोत. इकडे नारळीच्या वगैरे पूर्णपणे बागा आहेत बघा या साईडला. आणि रस्त्याच्या बाजूला त्यांची घरं छान अशी आहेत.
पप्पा होय आलेलो आपण.
हा, तर आता एक पाचच मिनिटात आहे ना आपण पुढे समुद्रावरती पोहोचणार आहोत आणि तुम्हाला तिथला नजारा बघायला मिळणार आहे. मित्रांनो हे बघा कसं जबरदस्त वाटतंय इथलं वातावरण एकदम. तर मित्रांनो आहे ना हे बघा आता आलोय आम्ही ह्या ठिकाणी पोहोचलोय. आता इथून पुढे वरती जायचं, असा वरती रस्ता आहे. तर जाऊयात पुढे. आता समुद्र किनारा समुद्र किनारा आपल्याला बघायचा आहे पुढे.
बाबा होय गाडी नाही नेऊ गाडी. कोणच नाही आलेला. कोणच माणसं
तर मित्रांनो हे बघा फायनली आपण पोचलेलो आहोत समुद्र किनाऱ्यावरती आणि हा इकडचा नजारा.
कोणच नाही आलेला. समुद्रात. पप्पा दिवस भूत.
तर इकडे आहे ना आता गाडी इथे पार्किंग करायची आहे. या साईडला इकडे जागा आहे बसायला वगैरे. आणि इकडे सगळे उतरून गेले आहेत. इकडे एक फोर व्हीलर लागलेली आहे, जास्त पर्यटक नाही आहेत आणि एकदम मस्त असं वातावरण आहे. दुर्वेश आणि कार्तिक दोघं पण एकदम एक्सायटेड आहेत, आता खाली मजा करणार आहेत. आता हळू हळू हळू.
तर आहे ना हे बघा, तिकडून तिकडपासून अशी ह्या साईडला खाडी गेलेली आहे वरती आणि इकडे आहे ना समुद्र किनारा आहे. तर मित्रांनो चला आता बघूया पुढे अजून काय काय मजा करता येतील, ती मजा करायची आम्हाला. तर मित्रांनो आहे ना मित्रांनो ना व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो चला आम्ही आता जातोय खाली, तिकडे पूर्णपणे सगळा पूर्ण समुद्र किनारा फिरायचा आहे. तर आहे ना मित्रांनो गाडी इथे ह्या ठिकाणी मी पार्क करून ठेवणार आहे आणि जाणार आहे खाली. ओय कसं वाटतंय, कसं वाटतंय दुर्वेश, कसं वाटतंय तुला? ए दुर्वेश कसं वाटतंय? मस्त वाटतंय. अरे बघा इथं इकडे मजा करायला सुरुवात झालेली आहे. कुठे आहे कुर्ली? कुर्ली कुठे आहे? अरे दुर्वेशने कुर्ली पण पकडलेली आहे लवकर.
मी नाही पकडली, मी पकडलेली.
मग कोणी पकडली?
दादा
दादाने पकडली. अरे वा, आता कुर्लीचा रस्ता करायचा. चला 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 चला, पळा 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 पळा.
बाहेर
तर आहे ना इकडे सुरुवात झाली आहे बघा. आता इकडे काय खरं नाही, मोठा मोठा खेकडा काढतोय आता बाहेर.
कुर्ली आहे बघ.
कुठे आहे, कुठे आहे, कुठे?
बघ, बघ. थांब, हे बघ.
चावेल ती, चावेल चावेल.
चावे काढ.
थांब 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 थांब, आधी हात धुजा तिथे, हात धुजा.
इथं पाणी आहे.
तर आहे ना ह्यानी इथे कुठेतरी खेकडा बघितला आहे मोठा. होय मित्रांनो मोठा खेकडा आहे, दाखवतो हा. तर तर मित्रांनो हे बघा इथे ना खाली कडक कडक लागतंय आणि ना त्याच्यामध्ये ना खेकडा असं वाटतंय.
पाय.
बघूया आता मी आहे ना पूर्णपणे खालचं हे सगळं काढतोय. दुर्वेश खेकडा, मोठा खेकडा आहे. अरे बापरे, हे बघा मोठा खेकडा, दगड. अरे तर ना इथे हे तुळतुळीत आहे ना, हे असं मला हाताला लागलं एकदम छोटासा असा, आणि ना त्याच्यामुळे मला वाटलं की आतमध्ये खेकडा आहे, पण निघाला दगड. तर मित्र आहे ना दगड काढलेला आहे. बघूया तरी पण आपल्याला खेकडे भेटतील इकडे पुढे. तर आहे ना बघू, प्रयत्न करूयात.
गुरु ह्याच्यात तू दाखवतो अबो काय अबो मोती ये अबो
पण हे बघा हे सापडलं इथे या ठिकाणी जिवंत असं आतमध्ये जिवंत प्राणी असतो यामध्ये, आणि ते फोडून आहे ना खातात पण, हा.
असलं हे बघ, असलं असलं
त्याची भाजी पण छान लागते. तर हे दुर्वेश हा कार्तिकने इकडे आणलेले गोळा करून.
असलं असतं.
आता कार्तिक भरपूर आहेत ना.
पप्पा हे बघ मोठं.
आपल्याला ना मोठा खेकडा बघायचा आहे. खेकडा इकडे कुठे सापडतोय काय मोठा खेकडा?
ए धावू नको. आणि इकडे मित्रांनो आहे ना, हे बघा इथे पाणी असं पाण्याच्या लाटा आहेत ना, त्या अशा वरती येऊन येऊन आहे ना वाळूमध्ये कसं एकदम जबरदस्त तयार झालंय बघा.
पप्पा हे बघ पप्पा
इकडे हे असं तयार झालंय बघा, कसलं एकदम क्लासिक वाटते, एकदम जबरदस्त. तर मंडळी आहे ना, आम्ही वडापाव आणला होता इकडे. तर इकडे मॅडम पण खात आहेत आणि मस्त छान असा वडापाव आहे. ते शेजवान चटणी वगैरे टाकली त्यांनी त्याच्यामध्ये आणि मस्त असं लागतोय. आडव्यातला फेमस वडापाववाला आहे तो. तर आहे ना या मित्रांनो वडापाव खायला इकडे आस्वाद घेतोय आम्ही इथल्या ह्या वातावरणाचा, एकदम मस्त छान वाटतं इकडे या ठिकाणी. तर आहे ना या वडापाव खायला या. एक नंबर. आणि इथे दुर्वेश आहे ना, हे बघा खेकडे पकडतोय, खेकडे. संध्याकाळी रस्सा बनवायचा बोलतो, रस्सा. किती भेटले, किती सापडले दाखव. चार. आधी एक तरी पकड. तर इकडे कलाकृती चालू झालेली आहे. गुरु काय काढतोय?
I love you.
I love you. कोणाला म्हणतो तू I love you? I love you. वा, याने इकडे दिल काढलंय. आणि तू काय, तू पण दिल. मस्त. इकडे ना कार्तिकने नाव काढलंय इथे त्याचं, कार्तिक. आणि आता आम्ही आहे ना किती पुढे आलोय बघा. मगाशी तिथे त्या ठिकाणी होतो, अजून तिथले तिथे आम्हाला पलीकडे जायचं आहे. पण आहे ना मित्रांनो, ते पाणी अजून थोडं कमी होत नाहीये. मधून मी ट्रायल केलं होतं, प पलीकडे जरा जाण्याचा प्रयत्न केला होता, पण शक्य नाही होत आहे. पाणी खूप आहे तिथे त्या ठिकाणी आहे ना. मग असं थोडं पुढे आलेलो आहे हे बघा. आणि इथे एकदम जबरदस्त असा नजारा. सूर्य आता थोडा खाली खाली येत चाललेला आहे. अरे वा वा, लाटांबरोबर खेळतोस काय कार्तिक? एकदम मजा करतोय लाटांसोबत. पकड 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 पकड. <laughs> आली आली आली, अरे आली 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 आली. <laughs> पळा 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 पळा, आली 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 आली. तर मंडळी आहे ना, इकडे माझ्या ओळखीचे काका आहेत. तर आहेत ना ते काका आता इकडे आलेले आहेत आणि आम्ही आता आहे ना ह्या साईडला आलो इकडे, म्हणजे पूर्णपणे ते बघा तिथे तिथे होतो मी, कार्तिक वगैरे तिथे खेळतायत सगळे आणि आम्ही आहे ना इकडे ह्या साईडला इकडे आलोय. तर हे काका आहेत इथले आमचे, माझ्या ओळखीचे आहेत ते, जाधव काका म्हणून आहेत. तर आहे ना ते पुढे जर आम्ही चाललेलो आहे, इकडे लोक गरवत आहेत आणि ते रॉड फिशिंग त्यांचं चालू आहे. तर ते तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने गरवत आहेत ते. आणि आपल्याला काकांचं जाळं आहे ना, ते जाळं मारून काका त्याच्यामध्ये काय सापडतंय काय ते बघायचं आहे. तर मित्र आहे ना, चला आता पुढे जातोय, तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहायचं आहे. इकडे आहे ना सगळं दगड बघा कसले उंच. हे बघा हा पूर्ण भाग असा उंच भाग आहे, कटडा कडा आहे मोठा. इकडे ह्या साईडला इकडे लाटा असतात मोठ्या मोठ्या. तर आता ओटीचं टायमिंग आहे ना, त्याच्यामुळे इकडे उडत नाहीत लाटा, नाही तर वरपर्यंत असं पाणी असतं वरती इकडे. तर हे बघा इकडे बरंच पुढे आलेलो आहे आता आपण. तिथे पुढे लोक आहेत ना रॉडने फिशिंग करतायत, आपण ते पण बघूया. आणि आहे ना पुढे हे बघा सूर्य किती मस्त एकदम एकदम कसा सोनेरी कलरमध्ये झालेला आहे. आता सूर्यास्त होईल थोड्या वेळातच. आणि हा इथला नजारा. काय मिळालं काय रे?
हा, बारकी बारकी जमा.
वा मस्तच. तर आहे ना इकडे हा दादा गरवतोय. किती भेटलेत बघूया.
आता आले ते.
आत्ताच आलेत काय? तर आहे ना हे बघा इकडे मित्रांनो आहे ना, हा बघ एक सापडला इकडे, चांगली साईज आहे. ही कोकर आहे ना. तर मित्रांनो बघा कोकर आहे, कोकर मासा म्हणतात त्याला, कोकर.
अजून लागलं नाही ना. तर मित्रांनो हे बघा, ही इथली कसोटी आहे. इथून पलीकडे मी आलेलो आहे. आता हा दादा कसा येतोय बघा. आरामात आरामात दादा, आरामात. तर आहे ना जरा एकदम डेंजर खाली आहे आणि इथून वरती आलो आहे आता. तर एक स्टंट झालेला आहे आपला आज. चला काका, आता इकडे सेफ आहे सगळं, काय प्रॉ प्रॉब्लेम नाही आहे, कारण सगळी सगळी जागा एकदम पूर्णपणे सुका आहे, कातळ. तर सलाम यांना सगळ्यांना, काकांना वगैरे, एवढ्या जबरदस्त डेंजर अशा ठिकाणी ते मासे वगैरे पकडायला येतात. चला हॅलो.
सुक्या दगडावरच पाय द्यायचे.
हां, ओके ओके.
सुक्या सुक्या येते. अरे ओला ते सरकणार पाय.
हां,
सुक्या दगडाच्यावर पाय दोन्ही. आता काय नाही, आता कसं पण धावत नाही.
वाव. तर आहे ना मित्रांनो, तुम्हाला इकडचा पुढचा नजारा दाखवतो. हे बघा, एक नंबर, एकदम जबरदस्त. तर आहे ना पूर्ण असं सगळं पठार आहे. खाली ह्या साईडला समुद्र आहे, इकडे गरवायला भरपूर चान्स आहे मोठा एकदम. आणि इथे तिकडे बघा, हा नजारा बघा समोरचा इकडे ह्या साईडचा. आणि आपण किती लांब आलो इकडून. फर्स्ट हाच माझा स्टंट स्टंट आहे आणि तो तुम्हाला आज व्हिडिओमधून दाखवायला मला मिळतोय, कारण काका आले अचानकच, त्यांना मी आलो हे समजलं फक्त की मी इकडे आलो आहे करून, तर ते आले मला खाली भेटायला आणि हा मग दुस हा प्लॅन ठरलेला आहे. तर मित्रांनो आहे ना, ते बघा किती फास्ट गेले. मी अजून इकडेच आहे. हो हो, व्हेरी नाईस, छान वाटतंय. तर आपल्या काकाने इकडे झाडं आणलंय, भारी, एक नंबर वाटला, जबरदस्त एकदम स्टंट करायला मिळाला मला आज या निमित्ताने. तर आता काकाने जाळं घेतलं, आता जाळं मारायचं आपल्याला आणि जाळ्यामध्ये बघूया किती काय मासे लागतायत काय ते. नशिबावरती असतं ते, हो ना, आपल्या नशिबावरती आहे. तुम्हाला पण बघायला मिळेल, मला पण खायला मिळतील आणि एक वेगळा आनंद. हो, आपलं झाडं पडलेलं आहे.
मित्रांनो, तर मित्रांनो ना हे बघा, ते आत्ता झाडं काढलं ना काकांनी, त्याच्यामध्ये आपल्याला एक सापडलेला आहे इकडे. हे बघा, तुम्हाला बघायला मिळतोय. ह्याला काय बोलतात?
त्याला रंगाळा बोलतात.
रंगाळा. तर आहे ना सापडला, अडकलाय तो. हो हो, भरपूरच अडकला तो. वाव, तर आपली भवानी झालेली आहे इकडे. हे बघा दोन. आता ह्याला आपण ठेवूया तिथे ह्या ठिकाणी, पाण्यात खेळत राहील तो. काकांचं जाळं फाटलंय, ते आता परत जरा रिपेअरिंग करतात आणि परत टाकणार आहेत. तर बघूया. तर मंडळी आहे ना, काकांनी आता परत तिसऱ्यांदा जाळं मारलं होतं आणि काकांना आता अंदाज वाटतोय त्याच्यामध्ये आलेले आहेत काहीतरी मासे. तर आहे ना बघूया, आपलं जाळं आता वरती येत आहे बघा. अरे वा वा, हा माकुल आहे, आई शपथ.
लांब जा, लांब जा, लांब जा, माकुल आहे.
वा, हे बघा मित्रांनो ना माकुल सापडलंय, माकुल. भारी, एकच नंबर.
थोडा सामने राहू नको, काळा मारेल.
होय.
हा, काळा मारेल, काळा कलर मार, फोटो मारतो आता. ते फुसफुस करते ना, सामने राहायचं.
तर मित्रांनो ना हे बघा, हे ना माकुल आपल्याला सापडले, माकुल मिळाले बघा. आणि काळा काळा हे सोडतंय ना, हे बघा, हे बघा, हे असं आहे ना समोर कोण, अरे अरे अरे, तिकडे पुढे गेलं, पुढे गेलं, पुढे गेलं. तर मित्रांनो हे बघा, हे असं करतंय ना, तर समोर कोण त्याला अटॅक करण्यासाठी कोण आला ना की अशा प्रकारे आहे ना काळं हे बघा इथे सोडले त्याने, काळ्या प्रकारचं हे असतं. तर स्वतःला वाचवण्यासाठी आहे ना ते असं काळ्या रंगाचं ना फवारा मारते ते, आणि तसं आता ते क-, करते इथे या ठिकाणी. तर आहे ना काका बोलले की समोर थांबू नको, नाहीतर काळा हे अंगावरती मारेल म्हणून, तसंच झालं. तर आहे ना वाचलो मी मित्रांनो. आपल्याला आता याच्या जोडीला ठेवायचं आहे, इकडे ठेवले बघा, तो आता तरतरीत झालाय चांगला. आणि आपलं एक माकुल, अशा प्रकारे आपल्याला दोन मिळालेले आहेत. काकाने आता परत टाकलंय. तर आहे ना तिकडे कार्तिक वगैरे तिकडे थांबलेले आहेत आणि मी आपल्या इकडे आहे. तर भारी एकदम जबरदस्त असं काय नवीन हे बघायला मिळालं. काका धन्यवाद. तर मित्रांनो आहे ना फायनली आम्ही तिकडून इकडे आलेलो आहे. आम्हाला दोनच मासे भेटले. तर आता काळोख पडलाय आणि इकडे कार्तिक वगैरे ना इकडे आहे. दुर्वेशने इकडे किल्ला बनवला वाटतं. आम्ही तिकडे जाऊन येईपर्यंत इकडे हे बघा काय केलंय ते. काय आहे?
अरे वा, स्विमिंग पूल. हे बघा इकडे, आणि हे बघ, हे माकुल आहे.
हे नाही बा, हे नाही, हा
हा, ते काढायचं. हा, हम्म, एक नंबर.
असं धरून वाढायचं आहे.
हे बघा, हे माकुल मिळालं आपल्याला, एक माकुल आणि एक दुसरा एक मासा मिळाला ना.
हो
तर आहे ना आता इथे दुर्वेश हे काय काढलंयस? आम्ही तिकडून जाऊन येईपर्यंत आहे ना, हे बघा इथे मस्त तलाव तयार केलेला आहे.
मोठ्या सेपरेट बघा, ते टोमॅटो टाकून
सवाय नाही.
मग काय
बटाटा टाकून मस्त पैकी होईल.
वरनं गाडी जाणार आहे.
तर निघूया ना,
गाड्या जाणार आहेत काय?
थांबतोय थांब, करूया वस्ती.
हा बरं, चला चला, आता निघायचं आपल्याला, काळोख पडला. चला चला, हे बघ तिकडे पाणी बघ कुठे खाली गेलं किती. तर आहे ना मगाशी इकडे वरपर्यंत होतं पाणी आणि आता आहे ना ते पाणी खाली तिकडे पूर्णपणे गेलेलं आहे. तर मित्रांनो आहे ना ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतोय आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना आता काळोख पडलेला आहे आणि आम्ही घरी निघालेलो आहे. तर मित्रांनो ना माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत. तर मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहे घरी. तर आहे ना भेटूयात एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.